मोत्याची माळ, सोन्याचा साज.
शंकराच्या पिंडीवर बेल घालतो वाकून आणि सुरेशाचं नाव घेतो सगळ्यांचा मान राखून.
राजारामचं नाव घेते संक्रांतीला खास.
वा.
मी आली आहे पाटकरून आज.
<laughs>
इकडं तिकडं पेरलेलं सून, इकडं तिकडं पेरलेलं सून, सासूच्या पाय पडून नाव घेते, प्रवीण रावांचं नाव घेते.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे आमच्या वाडीचा सार्वजनिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम, जो की आमच्या ब्राह्मण देवाच्या मंदिरात असतो. आमच्या कोकणामध्ये makarsankrant झाल्यानंतर या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. तर आता आमच्या वाडीतील सगळ्या महिला जाणार आहेत सगळ्यात आधी ब्राह्मण देवाच्या मंदिरात, तिकडे साफसफाई होईल आणि त्याच्यानंतर दुपारी या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर आज तुम्हाला आमच्या वाडीचा सार्वजनिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम बघायला मिळेल आणि आता बघूया सगळ्या महिला येतील आणि त्याच्यानंतर ब्राह्मण देवाच्या मंदिरात जातील. सगळा कार्यक्रम मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सगळीजणं चालली आहेत ब्राह्मण देवाच्या मंदिरात साफसफाई करायला आणि आरुश्रीची पहिलीच makarsankrant आहे. बघ तरी इकडे.
हा, ह्याच्यात म्हणजे पडा देत ना मी या.
हां. <laughs> तर आता थोडी जण पुढे गेली आहेत, पाणी वगैरे भरतायत. आता साफसफाई करून दुपारी हळदी कुंकू आहे. सार्वजनिक हळदी कुंकू आधी इथून सुरुवात होते आणि त्याच्यानंतर प्रत्येक घरात जातात. हा जमता? <laughs>
घेताय का जरा? मी मोबाईल पकडते.
नको नको, तुम्ही बरी दिसतास. पाणी घेऊन जातायत, आतमध्ये धुवायचंय. जान्हवीक टकलू केल्यानी
जान्हवी का तू ओळखातच येत नाही.
वेगळा दिसतं ना.
काय गो जान्हवी?
<laughs> साफसफाई चालू आहे.
काय गं, ह्याच्यावरती इथं होतं साक्षी वर नको लावू काय, त्या वरती पण होतं.
तो कोण? हा गो, तो कोण?
साक्षीच्या वरती रुमाल लावले.
तो साक्षो.
इकडं पण लावलं.
साक्षीन सुट्टी घेतल्या ना मंदिर धुवसाठी.
तेच सांगते साक्षीला वर.
फ्रंटने मस्त दिसतं मंदिर. या साईडला सगळी शेती. स्ट्रगल. तुका बावड्याचा पाणी काढू घेता तुका हे ना काय बोलतात ते का, कपी असतं ती का, आणि दोरी राजू.
हो ना, मागा येता तो. हा राजू
हम्म. तू नाव पाठ केलं?
नाही, मी नाही केलं.
हा
करते आता घराकडे जाऊन. हा
घराकडे जा. पण एवढीच माणसं कशी?
हरवली.
चारच आहेत, बाकीची बिझी आहेत, बिझी आहेत बाकी.
एवढीच माणसं बाकी.
दुपारी दिसतली.
सस्पेन्स. वाडीत चारच माणसं.
आणि वाना काय आणलास? सस्पेन्स हा,
हो, सस्पेन्स.
दुपारी समजतली. सार्वजनिक हळदी कुंकू. अ भारी गो. पुढच्या वर्षी याचा साफसफाई करू.
उडव बाहेर. झपता काय
पाणी बाहेर टाक, बाहेर टाक, पाणी पाणी बाहेर टाक.
वाढवण झपता काय
तसं हा टाक.
हे ऐकत नाही. तर हे आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर, एवढं मोठं वारूळ आहे बघा.
पाणी येतं लागतं लागतं. तर मी जाते मग पाणी आणायला. एकदा बाहेर झाडूच लाव.
आज सगळ्यात जास्त काम यांना केलं ना. ही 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 ए झपता बायो. मंदिराच्या आतमध्ये माका कामाक लावले, कारण ब्राह्मण देवाच्या मंदिरात स्त्रिया येत नाही वरती, या साईडला गाभाऱ्याच्या वरती. चला सगळा चकाचक करूया आणि नंतर भेटूया. ह्या साईडला होला ना? हम्म, असं ह्या साईडला
येऊ नाही ना?
बस झाला.
हा बस झालं.
ओके, हम्म, welcome.
दुपारी
दुपारी साडे नेसा नेवा.
हो साडी नेसा. जर झाडू कोणची?
ती हिच्याकडे दे आणि ती वरती
दिवाळी इथे लावा.
ओके, ही इथली ना, ही इथली.
अडको झाडू एकदम. हा ती वरती. हा चल जाऊया घराकडे. आणि कपडे आता कशी घेणार मी?
चला आता दुपारी येऊचा ना,
कशी साडी नाही.
साडी नेसा सगळ्यांनी आणि नावा पाठ करून यावा उखानी.
ती म्हणते मी येणार नाही. होय. भारीतली नावं पाठ करा गं सगळ्यांची, जरा वेगळी वेगळी
हम्म, वेगळी वेगळी.
वेगळी वेगळी.
चला तर आता आपण डायरेक्ट दुपारी भेटूया. तर दुपारचे तीन वाजले आहेत आणि सगळीजण मस्तपैकी तयार झाली आहेत आणि आई पण मस्तपैकी तयार झाली आहे बघा. आणि आता चालली आहेत ब्राह्मण देवाच्या मंदिरात.
मंदिरात.
हे बघा सून पण इली. <laughs> तर लास्ट व्हिडिओ आपण टाकला होता तिकडचा बागेतला, बारा आणला होता.
हा. हम्म, बरोबर. हम्म.
तर सगळेजण बोलत होते की सून जरा फटकळ आहे, जास्त बोलते.
हा.
<laughs> तू काय सांगशील?
हम्म. तुमका आवडता बोललेला.
<laughs> आणि बाकी कशी आहे घरात?
आमका चालता सगळा. बाकी बरी आहे. आमका काय बोलत नाही. सगळं काम करता, सकाळी उठता, पाणी भरता, भाकरी भरता, जेवण बनवता, माका आराम देता.
आणि म्हणजे तुका आराम हा? <laughs> बर, सगळेजण बोलत होते की जरा जास्त बोलते बघा, ऍक्च्युली
हो. बोला नाही, आमका चालता बोललेला. माणूस बोलाकच होया, कुसत रावायचा नाही.
हा, बोलली नाही तर नंतर बोलणार की बोलत नाही ती.
बोलत नाही.
बोलत नाही
हा, बोलली
आम्ही
अशी आहे.
नाही का, हा बोलत नाही का लोक म्हणतात कुस बोलत नाही, कुसकी हा बोलत नाही.
जास्त एवढं काय बोलत पण नाही. हा.
हम्म.
हा, म्हणून आमका बोलणारच माणूस होया.
<laughs>
आमका आवडता बोललेला.
तर यांचं बॉन्ड आहे ना एक नंबर हा.
हा,
तुमका जर समजत नसत व्हिडिओ बघून तर मी काय करू शकत नाही.
बरोबर.
तर आता सगळीजण चालली आहेत ब्राह्मणदेवाच्या मंदिरात, सगळीजण जमतायत. हे बघा इकडे कुकारे वगैरे घालतायत.
ह्या घालता का?
<laughs> तुका पण येता. चला आता खालती गेल्यावरती सगळीजण आपल्याला भेटतील, त्याच्यानंतर सगळा कार्यक्रम बघूया.
गेली काय की
चला सगळीजण इली
इली इली.
इली इली.
तुमच्याची नाही अजून आई आमची.
याच्यात पडलं ना दमलं.
हॅलो. <laughs> बाकीची खयत
काच म्हणते गेल्या असं मी आपली निर्ले माका झेपू नको दिले. काय हो समज माका माहित.
अर्धीच जण इली वाटतं.
पाडे बांधलं काय?
तुम्ही मैत्रिणी आहात?
अरे होय, होय.
होय म्हणून सांग.
हा
मैत्रिणीच आहो आम्ही.
कधी
आम्ही सगळे मैत्रिणी जुने मैत्रिणी आहोत आम्ही, म्हातारे झालो आम्ही.
जुने वा. इकडे नवीन, ही नवीन पिढी, ही जुनी आणि ही पुढची. जान्हवी आयला पंजाबी ड्रेस घालून इला नाही. तर वाडीतल्या सगळ्या महिला आता ब्राह्मण देवाच्या मंदिरात जमल्यात आणि आमची वाडी जास्त मोठी नाही आहे, त्यामुळे एवढ्याच महिला आहेत. चला, कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. वाहनं काय आणली आहेत बघूया. काय हा? वा, चांदीची ग्लासा, चांदीची ग्लास आहेत. <laughs> बापरे, स्टीलची ग्लास आहेत. इकडे आता हळदी कुंकू लावतायत. चला, हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालाय आणि आता मी सगळ्यांना नावा घेऊक लावतेले. <laughs> पाठ केलास की अजून वाचता? <laughs>
आजी हे आतमध्ये ठेव.
आई वडिलांसारखी माया नसते कुणाला, सतीशरावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
वा, आता नवीन <laughs> सायलेन्स. थांबा थांबा. हा,
मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, अमोलरावांचे नाव घेते संक्रांत आहे आज.
वा, आता नानी आजी घी.
मी काय घेऊ?
थांबा, ऐका.
शंकर शंकराच्या पिंडीवर बेल घालतो वाकून आणि सुरेशाचं नाव घेतो सगळ्यांचा मान राखून.
वा, हा, आता ही तू तू ऐका तरी.
गया घेतला
हा
रामसीता गेली वनवासात, सीतेला लागलं ऊन, यशवंतरावांचे नाव घेते धाकू राऊत यांची सून.
हा.
<laughs> लक्षात नाही रे बाबा.
हा? नाही सुचत?
नाही नाही नाही, माका सांगा नको, माका येतच नाही रे बाबा, आता आमका
नाही नाही नाही, तू घेऊ का? ही का घेऊ का? हा हा, ही काय घेऊ का? ही काय घेऊ का?
नाही
काय घेऊ
हा, घेऊ कसं आहे? घे. काय, ऐका ऐका.
घे घे.
जाई जुईच्या वेदीखाली हरिण घेते विसावा आणि रामचंद्र सावतांचे नाव घेते तर तुमचा आशीर्वाद असावा.
हे? नाव घेतो काय काय सांगा पळत बाजूराव.
यांका नको घेऊ.
आता आता ही बाजूराव. हा.
बिरामनाच्या देवळात बांधली सोन्याची घाट, चंद्रासरावांचे नाव घेते हळदी ताट.
तुम्ही
इकडं तिकडं पेरलेलं सून, इकडं तिकडं पेरलेलं सून, सासूच्या पाय पडून नाव घेते, प्रवीण रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
काहीतरी म्हटले तुका येता
नदी किनारी लावल्या केळी, रामचंद्र राऊत यांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
ऐका घे. कोण राहता बाजू राव, तू मधी मधी दिसत राहत. आता ही
हिमालय नाही थांबा.
हिमालयाचं काहीतरी
हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, संतोषरावांचे नाव घेते, सर्वांनी नीट ऐका.
ऐका. वा.
रिया घेतात बरे.
आता तू तू आधी काय दो, दोघांनी एकदम घेतात.
रिया घेता. तू घे, तू घे.
तुझ्यावर कॅमेरा मारलंय. हा, घे घे. लांब लचक घेत असता घे, लांब लचक आठवता.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, भावाने दिली भांडी, मामाने केला अहेर, सुधीररावांसाठी सोडलं माहेर.
हा येत व्हिडिओ.
रुसलेल्या राधेला कृष्णा म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्णा म्हणतो हास, राजारामचं नाव घेते संक्रांतीला खास.
वा.
मी आली आहे पाटकून आज.
<laughs> हे कोण रावला कोण रावला? ती पळाली ती बा अर्धी जण.
पळाली ती.
हा या बघ, साक्षी तू घे, साक्षी तू घे, घे गो घे.
मला नाव घ्यायला सांगू नका म्हण.
<laughs> इंग्लंड अमेरिका तिकडच होय हा. चला आता पुढच्या घरात. आता प्रत्येक घरात हळदी कुंकू आहे, बघूया. आता कोणाकडे हा? राजकडे. यस, चला. तू सगळ्यांच्या आधी इल. हा काय
गरम होता.
तुमच्याकडे काय आहे? किंडर जॉय, हॅरी पॉटर वालो. हा झाडू हा मारू तुका. हॅरी पॉटर वालो किंडर जॉय हा काय तुमच्याकडे?
आमच्याकडे झाडू आहे.
इले इले देवचा नसता.
मी गुळ घ्या आणि कडू होला.
हा हा तू आधी तोंड दाखव. हा.
Pond's powder.
पावडरचे डबे गावले. पॉन्ड्स. मांजरांका हेच लावतात वाटतं. होय साक्षी? काय काय भेटलं आपल्याक?
पॉन्ड्स आणि मंदिरमध्ये ग्लास.
पॉन्ड्स आणि ग्लास. आता हे बघूया काय चाळ ना, तुका आधीच खबर हा. <laughs> खबरी यांच्याजवळ चाळण आहेत. हे बघा. हा <laughs> जत्रेत गावता तो मासळी बाजार. <laughs>
चमच्याला वगत लागतं म्हण नाही की.
आता आमच्याकडे हळदी कुंकू आहे. आमच्याजवळ आहे हळदी कुंकूचं भांड. आमच्याजवळ सोन्याचा आहे,
एक एक सोन्याचा.
सोन्याचा हळदी कुंकू.
होय होय, सोन्याचा.
दोन दोन घे माझ्या. मग एक दोघांका देव भागव गावता, फिराक नको. ओ असा म्हणतोय.
पदराखाली घालून नी.
आता असे झालेच तशी.
चला आता पुढच्या घरात.
आता पुढच्या घरात.
<laughs>
आता किती घरा झाली?
लय झाली, चार झाली.
चौथा. हा, ही तीन झाली, पाठी पडली.
हम्म. एवढा पण ओला नाही हा. तुझं वजन किती आहे आणि ते तुझं <laughs> सुक्या तसा नाही. कशाक बिचाऱ्याक मोती. यांच्याजवळ काय हा बघूया. यांच्याजवळ डबे आहेत. वा, डिब्बा. काय गाव लागे डबो? काय यांच्याकडे? काय आहे? काय आहे तुमच्याकडे?
साबणाचे डबे.
साबणाचे डबे. साबण नाही, साबण नाही, साबण तुम्ही भरा. साबणाचे डबे गावले. हे बघा.
आरुश्री, तुझी पहिलीच makarsankrant आहे ना, कसं वाटतं फिरान?
बरं असं, बरं असं.
हा? काय काय मिळतं ना? <laughs> काय काय झाला? चार पाच झाली ना वस्तू?
हा.
घरी जाऊन बघूया टोटल किती मिळाले ते. घरी जाऊन सगळीजण चालली आहेत आता पुढच्या घरी. काय चॉकलेट हा काय? हे आरुश्री, चॉकलेट आहे, डेअरी मिल्क, साबण आहे, साबण, कपड्याचा साबण.
पुराची आहे ना आता ती.
तर मित्रांनो, एक एक घर फिरत आता पुढे चालली आहेत. तर प्रत्येक घरात काही ना काही वाण देतात, म्हणजे काहीतरी वस्तू देतात. आणि आता पुढच्या घरात बघूया काय देत आहेत ते. चला, यांच्याजवळ काय गावला? फणी केस विंचूरची, वा भारी फणी आहे. फणी केस विंचरूक गावली. या बघ, ऑरेंज फणी. उगवून दाखव आता केस.
तिका वेणी सोडूचे लागते.
अजून दोन घरं आहेत ना.
हम्म.
आता बंब्या काकाकडे आलोय, यांच्याकडे काय आहे बघूया. यांच्याकडे पण डबे दिसतात, डबेच डबे. गो गो डबे वाट. काय हा? बकरी. <laughs> यांच्याजवळ काय हा?
हा, एकटी एकटीच घेतले.
हा
तू बोलत राहू, मी ऐकत राहते, गप नाही.
साबण आहेत वाटता, चॉकलेट आहेत, डेअरी मिल्क पन्नास वाले आहेत. मगाशी वीस वाली होती डेअरी मिल्क.
बनवते आता.
डेअरी मिल्क गुडगुडा दिल्याने
बरं नाव आहे त्यांका.
बरं या. ए मी जातय, बंटी आणि येत मित्र येतात, वाटेत येतात. हम्म बघूया आता काय करतात ते. यावं तुम्ही घेऊन काय आता
कुठे आले?
वाटेत विरणीवर
नाही ना अजून अर्धा तास लागणार.
नाही, लगेच येणार ते. तर आपले मित्र येतात, त्यासाठी मी घरी चाललोय. तर आता आपण डायरेक्ट सगळेजण घरी आल्यावरतीच बघूया की काय काय वाहनं मिळाली आहेत ती. संध्याकाळचे सात वाजले आहेत आणि आता घरी येत आहेत. ॲ पिशी काय गोंतो. <laughs> हम्म.
नमलास
फिरला तो पुढे वाडी.
तुम्ही काय बनवून ठेवलात पुढे आलात ते?
होय गो. मी इलय आणि सगळा झाडू मारून ठेवलंय
खडेची
वा.
आतमध्ये.
हा ते
बरं, कपडे कोणी नाही काढले ते बघितलं.
कपडे नाही काढले ते, तुम्ही काढून आणा ना.
होय.
आणतो.
सांग आता काय काय गावलं तर.
हे साबणाचं डबो अंगाच्या, ही चाळण चा चाय गाळूची, हा पावडरचो डबो, ही केस बघूची फणी, हा ग्लास पाणी तूप आणि हे साबण दोन, हा डबा,
हा हम्म. हम्म. ग्लास, साबण, कपड्याचे. हम्म. आणि ह्यो मोठो डबो आणि ह्यो परत डबो
ह्यो डबो आणि ह्यो एक डबो, अजून डबल हा ह्याच्या सारा ह्याच्या एवढा अजून अजून डबल आहे एवढा आणि ह्या एवढा.
डबल. हा आरुश्रीचा आणि तुझा. हम्म. भारी जमला. तर मित्रांनो, आज आपण कोकणातला हळदी कुंकवाचा कार्यक्रम बघितला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.